कस्तुरबा हेल्थ सोसायटीच्या विरोधात सेवाग्राम येथे कर्मचाऱ्यांचे ठिय्या आंदोलन. संभाजी ब्रिगेड प्रणित कस्तुरबा हेल्थ सोसायटी नियमित कामगार संघटनेच्या नेतृत्वामध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजतापासून सेवाग्राम रुग्णालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. काळ्या फिती लावून कर्मचाऱ्यांची ठिय्या आंदोलनस्थळी जोरदार घोषणाबाजी केली. शासन निर्णयानुसार घरभाडे भत्ता लागू करावा, सर्व कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी कपात करण्यात यावी, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना सुद्धा प्रायव्हेट रूमची सुविधा देण्यात यावी, यांसह विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांचे ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले. मागण्या मान्य कराव्या, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं इंजिनियर तुषार उमाळे, प्रदेश संघटक, संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र यांनी दिला आहे.
हा कस्तुरबा हॉस्पिटलमधील हे सगळे पीडित कर्मचाऱ्यांच्या वतीने आणि कस्तुरबा हेल्थ सोसायटी नियमित कामगार संघटना संभाजी ब्रिगेड प्रणित च्या वतीने इथल्या कर्मचाऱ्यांच्या H R A, provident fund, निवृत्तीनंतर इथे मेडिकल फॅसिलिटीचा लाभ असतील, इथे प्रायव्हेट रूमची व्यवस्था असेल, अशा वेगवेगळ्या मागण्यांसाठी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथल्या कर्मचाऱ्यांना निर्भय वातावरण पाहिजे आहे, भयमुक्त वातावरण पाहिजे आहे आणि इथल्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न इथल्या मॅनेजमेंटने ऐकले पाहिजे. या वेगवेगळ्या मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांची सगळी संघटना मिळून आम्ही इथे बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहे आणि आपल्या माध्यमातून कस्तुरबा संस्थेच्या मॅनेजमेंटला आम्ही सांगू इच्छितो की लोकांची सेवा करणारे मेडिकल सेक्टरची लोक, लोकांचा प्राण वाचवणारे, जीव वाचवणारे हे सगळे कर्मचारी आज इथे रस्त्यावर बसलेले आहेत. हे या संस्थेचं सगळ्यात मोठं अपयश आहे आणि लवकरात लवकर कर्मचाऱ्यांच्या मागण्या संस्थेने मान्य केल्या पाहिजे, अन्यथा भविष्यामध्ये याच्याही पेक्षा मोठं तीव्र आंदोलन इथे जर उभं झालं तर याची जबाबदारी ही संस्थेची असेल. जवळपास साडेचारशे कर्मचाऱ्यांचा या आंदोलनामध्ये सहभाग आहे. मात्र हॉस्पिटल ही इमर्जन्सी सर्व्हिस असल्यामुळे जे लोक ड्युटीवर आहेत ते ड्युटीवर आपल्या नोकरीवरती कामाच्या ठिकाणी काम करत आहेत, कारण कारण काही लोक ऑपरेशन थिएटरमध्ये आहे, काही लोक वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करत आहेत आणि ज्या लोकांना सुट्टी आहे त्या आळीपाळीने जसं जसा वेळ मिळेल तसं तसं इथे सहभागी होत आहे.